शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे वार शनिवार. शनिवारचा आज आपण गंगाखेड बैल बाजारात आलेलो आहे मित्रांनो. तालुकाच्या ठिकाणी भरतो मित्रांनो बाजार हा, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. मित्रांनो, खूप जण बाजार विचारतात कुठं भरतो, कोणवारी भरतो. तर बाजारचा वार आहे मित्रांनो शनिवार, गंगाखेड तालुक्याच्या ठिकाणी भरतो मित्रांनो. तालुका गंगाखेड आहे, जिल्हा परभणी. तर बघू शकता मित्रांनो, आत्ता बाजार भरायला सुरुवात झालेली मित्रांनो. तसंच बाजार सकाळी आठ वाजल्यापासून तर बारा एक वाजेपर्यंत चांगला भरतो, एक नंतर बाजार फुटतो मित्रांनो. तर बघू शकता काळे बांडे, लाल कंधार, तांबडे बांडे पूर्ण कलरमध्ये या बैलजोड्या बाजारात मिळतात मित्रांनो. बघू शकता काय या बाजारातील बैलांचे चालू बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेतकरी राजा बैल बाजार फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम यावरती देखील कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, जांभळा भांडा आणि काळा भांड्यामध्ये जोड आहे मित्रांनो. कुठले आहेत मामा हे? कुठले ते?
धाराशिव.
धारासूरचे आहेत का? दाताला कसे तो?
आदत.
काळा आदत आहे का? आणि दोन दात आहे का?
दोन दात.
काय सांगायला पाहिजे?
दोन लाख दहा.
दोन लाख दहा हजार. कामाला की मला फुल चालू आहे, कामाला चांगले आहेत, कामाला ना मारीत गिरत नाहीत ना काय काय नाही, उभा राहून आणायचं.
हा, कामाला नंबर एक. मारीत नाही, काय नाही, उभा राहून हाणायचं. हो.
आदत दोन दातमध्ये ना.
हा.
तर बघा मित्रांनो, मोठ्या मापाचा जोड आहे. आदत दोन दातमध्ये, लाल बांडा आदा दोन दातमध्ये, काळा बांडा आदतमध्ये मित्रांनो. गाव धारासूर, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. आपलं नाव काय हो?
हा, श्रीराम.
नाव तुमचं? Mobile number?
शहाण्णव एकोणनव्वद शेहेचाळीस सतरा पासष्ट.
शहाण्णव एकोणनव्वद शहाण्णव एकोणनव्वद शेहेचाळीस सतरा पासष्ट.
सतरा पासष्ट.
ठीक आहे. व्यवहारात आले होऊन कमी रे मी.
होईन की.
ठीक आहे. कुठले तो आहे? कुठले?
फुलायवाडी हे सावरगाव सावरगाव.
फुलावाडीचे. सावरगाव का? एकच आहे का आपला?
हा हा एक.
एकच जोड आहे ना? दाताला कसं आहे बाय?
हा दाताला आलाय.
दाताला आले आहेत का?
हा हा कामाला चांगले.
बरं. कामाला यायला चांगले आहेत का? मारत गिरत नाही.
नाही.
काय म्हणाले याचे बाय?
हा याचे एक लाख वीस.
काय सांगायला याची? एक लाख वीस हजार का?
हां
कामाचे सगळे चांगले आहेत.
हा कामाला.
सावरगावचे का आपण? तर बघा मित्रांनो, सा एक लाख वीस हजार सांगायले, दाताला नेटके आलेले तर. गाव सावरगाव, कामाची मारण्याची पूर्ण खात्री दिली जाईल. आपण शेतकरी का?
हा, शेतकरी.
शेतकरी. बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी बघून घ्या. कपाळाला टिकेत मित्रांनो, जांभळा थोडा कलर येते. आपला नाव नंबर काय बाय?
नाव नंबर संतोष कोपनर.
हां, Mobile number?
शहाण्णव सदतीस एकोणचाळीस पन्नास चौऱ्याऐंशी.
ठीक आहे. व्यवहारात आलं होऊन कमी रे मी. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचा जोड आहे. जर कोणी घेणार असतील तर मालकाचा नाव नंबर दिला आहे, घ्यायचा नक्की कॉल करा, प्रयत्न करा. मालकाचा नंबर देखील दिलेला आहे.
तर बघा मित्रांनो, बाजारात अशा प्रकारचे.
या जोड्या आल्यात मित्रांनो, या जोडीचा सौदा चालू आहे.
काय सांगायला पाहिजे? काय सांगायला याची?
एक पंचावन्न.
एक पंच्याण्णव. ते दाताला झालेली का?
हां, कडदात करत
दाताला झालेली करदात आहेत. याची काय म्हणाली?
एक पस्तीस.
एक पस्तीसशे. दाती
जाती कडदात करत.
कडदात आहेत का पूर्ण? तर बघा मित्रांनो, हे बी छेची एक लाख पस्तीस हजार सांगायले. हे दाताला कडदात आहेत. पलीकडल्याची एक पंचावन्न सांगायत मित्रांनो, ते देखील दाताला कडदात आहेत. बघू शकता, हे काळा बांडा एक जोड आहे, हे शेवरा एक जोड आहे, पलीकडे लाल कंधार एक जोड आहे मित्रांनो. अशा या तीन जोड आहेत मित्रांनो, तीन आणि ह्या दोन पाच जोड आहेत मित्रांनो यांच्या. बघू शकता.
कारभार शिकणार पुण्याला तुम्हाला. हमारा कारभार सीखा तो सो जाएगा तू. हम यहाँ पर तो गांड चालू कर रहे दिख रहा तुझे, बहुत बड़े पहलवान हैं, देवा कुछ सीखे यहाँ तुम गांडू चालू का व्यापार कर रहे हैं, हम हमारा व्यापार देखा तो सो जाएगा तू. बराटे मारे खड़े खड़े यहाँ गांडू व्यापार है हमारा, बहुत व्यापार है हमारा, वो देवा है.
हॅलो. मानवतचे.
मानवतची का?
हो.
दाताला कसे?
दोन चार.
दोन दात. ही अलीकडं कसं आहे?
हे दोन आहे. चार आहे.
पलीकडं चार आहे का?
हां, हो, कामाला चालू.
कामाला चालू का पूर्ण? मारत गिरत नाहीत ना काही?
नाही, काय नाही, कामाची नाही, सहा आहेत ना.
हे दोनच आहेत का आपले? हे सहा आहेत का? याची काय म्हणालो?
किंमत त्याची एक दहा.
हां, एकदा दाताला कसे ते?
हे दातात सहा सहा आहेत.
सहा सहा आहेत का दोन्ही पण?
हो, कामाला चालू.
कामाला चांगले आहेत. हे ढवळे
ते कामाचे फक्त.
कामाचे. प हे कसे दाताला?
ते दाताला आणले.
दाताला आले. याची काय म्हणाले?
याची एक दहा.
एकदा म्हणाले. कामाची मारण्याची खात्री राहील आपली.
एक दहा.
आपलं नाव नंबर काय?
प्रवीण कुलकर्णी.
Mobile number?
पंच्याऐंशी बावन्न एकोणनव्वद एकोणनव्वद चौतीस.
हां, व्यवहारात आलं होऊन कमी रे.
कमी जास्त हो.
ठीक. दर बाजार राहतो आपण
अदर बाजार
पाथरीमध्ये बी असतो.
पाथरीमध्ये.
ठीक.
दाताला कशी ते?
हे दाताला एक चार एक एक आलं हे.
कोणतं पलीकडे चार आहे का?
ते पलीकडे आलं हे चार दात.
दा जाबावाला आले दाताला सहा आणि इकडं आले समजा.
सहा दात आहे.
काय सांगेल याची? एक साठ. आपलं गाव कोणतं? केरवाडी का?
केरवड.
बरं. कामाला ह्याला
आम्हाला काय, आम्हाला लावून देऊ.
कामाला लावून चांगले मारे गिरे काही गॅरंटी राहील का?
समजा गॅरंटी
आपला नाव नंबर काय?
धनंजय येडकी.
हां, मोबाईल नंबर?
मोबाईल शहाण्णव सत्तावन्न चौऱ्याण्णव झिरो चार त्रेचाळीस.
शहाण्णव सत्तावन्न चौऱ्याण्णव झिरो चार त्रेचाळीस. ठीक आहे. व्यवहारात आले होईन कमी रे.
हो,
काय मारे बशी उरे काय बटा नाही.
समजी गॅरंटी आप.
ठीक. काय सांगायला पाहिजे? दीड लाख का? दाताला कसे तो?
सहा आणि चार.
सहा दात चार दात आहेत. तर बघा मित्रांनो, हे सहा दात बैल आहे, पलीकडे चार दात आहे. तिला दीड लाख रुपये सांगायलेत. कामाची मारण्याची पूर्ण खात्री दिली जाईल.
कामाला उभाडे.
कामाला उभा राहून चालू. तर बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये इथं थोडा अंगाला जाब आहे एका बैलाला, बघून घ्या. आपला नाव नंबर काय बाय? नाव नंबर आपला, तुमचा नाव नंबर?
काय नाव नंबर?
हां हां, मोबाईल नंबर
मोबाईल नंबर शहाऐंशी अडुसष्ट शहाऐंशी
ब्याऐंशी अडुसष्ट शहाऐंशी अडुसष्ट
चौऱ्याहत्तर चोवीस चौऱ्याऐंशी.
चौऱ्याहत्तर चोवीस चौऱ्याऐंशी. ठीक. एक लाख दहा हजार सांगले का बाय? दाताला कसे आदत आहेत का?
हा दादा,
कामाला चालू आहेत का?
कामाला पालत्या खोडाला बैलगाडीला चालली.
पालत्या खोडायला बैलगाडीला लावले का? गाव कोणतं? रामतीरथ.
रामतीरथ.
हां. आपला नाव नंबर काय बा?
हं म्हणजे
नाव नंबर तुमचा, मोबाईल नंबर
हां हा हां
आदत आहेत ना? आदत आहेत. काय म्हणाले याची?
सत्तर म्हणाले.
सत्तर सांगायले का? हां. किती वर्ष वर्षाचे आहेत काही? कायला पालत्या खोडायला ह्याला झोपायला काय नाही अजून?
हा
पालत्या खोडायला झोपाय का अजून नाही झोपाय?
हा तर चालू आहे तसं.
चालायले का जू धरून समजा चालायले दादा.
हां.
आपला नंबर काय मामा? मोबाईल नंबर? मोबाईल नंबर तुमचा?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ बेचाळीस एक्केचाळीस सव्वीस.
ठीक. हिन पलीकडा जोड आहे का?
हे दोन
ही दोन आहेत का?
हां सव्वा लाख.
या जोडीची काय सांगायले? सव्वा लाख. दाताला चार चार आहेत का दाताला?
दाताला चार चार.
आणि सिंगल आहे का हे?
हे सिंगल आहे.
सिंगलची काय सांगायले?
ह्याचे पंचेचाळीस.
दाताला कसं आहे, झालेलं का?
हे आलं,
नाही इकडा ह्याची काय सांगायले?
हे बी आलं दाताला. पन्नास हजार.
पन्नास हजार. आणि ते ढवळे
जवळचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. ते दाताला झालेले का? कामाला की माझे किती दूरच येते?
हे तीन धुराचे.
तीन दूरच आहेत का? आपला नाव नंबर काय?
मग शेख दस्तगीर.
हां, मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव चौतीस बासष्ट एक्क्याऐंशी नव्वद.
अठ्ठ्याण्णव चौतीस बासष्ट एक्क्याऐंशी नव्वद. ठीक आहे. व्यवहारात आले होऊन कमी रे मी.
हो.
काय सांगायला वाय?
एक पस्तीस.
दाती सहा आहेत का?
किती दोन आहेत का चार आहेत? ती कशी आहे दाताला? सहा सहा. त्याची काय म्हणाले? एकतीस. कामाची किमाची पुरे. तर बघा मित्रांनो, ऑफिशियल भया कोपनर गाव सुक्रे वडगाव यांच्या दोन जोड्या आहेत मित्रांनो. दोन्ही सहा सहा दाताला आहेत. कामाच्या खात्रीच्या ह्याच्या मित्रांनो एक लाख तीस हजार याची सांगायले. याचे बी सांगायचे मित्रांनो एक चाळीस जवळजवळ. व्यवहारात आल्या काय कमी रमी होईल मित्रांनो. भाई आपला नाव नंबर काय?
सर बाया सर पाहिजे मागा सर खाली सर सर खाली बैल फिरू वाकडा होऊ दे ना बघ पाय.
याची काय सांगायला पाहिजे?
ह्या दोन्हीची ह्या दोन्हीची नव्वद.
नव्वद सांगायचे. दाताला एक
हे दाताला पाय आलाय ते कट दातावर आहे. हो हो
पलीकडे द्यायला का?
पलीकडा द्याला ते
ते किती द्यायला पाहिजे?
ते द्यायला चाळीस हजाराला. हो
या समोरची सिंगलची काय
ह्या पिवळ्याचे ह्याचे पंचावन्न.
पंचावन्न. दाताला कसा आहे?
दाताला कडदातावर आहे.
कड दातावर आहे का?
हो
हे सिंगल आहेत का जोडी आहे?
कोणचा? हे हे सिंगल आहे.
याची काय म्हणाली?
ह्याचे पा
तिची किती? एक सत्तर का?
एक सत्तर सांगायलो.
दाताला कसे ते?
दाताला दोन चार.
दोन दात चार दात आहेत.
हो
हे याची
त्याची एक साठ.
एक साठ. दाताला कसे ते?
दाताला हे दोन्ही आलेले.
दोन्ही आले.
हो
नाव नंबर काय बरं?
Baliram Balasaheb Kachwe.
Mobile number
Mobile number सत्तर सहासष्ट सत्याहत्तर सहासष्ट झिरो सहा.
व्यवहारात आलं होईल कमी रे.
व्यवहारात आल्या कमी रामी होईल. सगळ्याची फुल गॅरंटी.
हा मुळी का? हो. नाही दाताला कसे दोन दोन आहेत का दाताला? काय सांगायला पाहिजे? एक सत्तर सांगायला का?
मालक पांढरा मालक
चालेल.
एक चाळीस.
आदत आहेत का?
हो, कामाला सगळं चालू.
चालू आहेत का सगळं?
हो.
का मारत गिरत नाहीत ना?
नाही, बाय माणसानं सोडायचं.
आपलं गाव? बरं, गाव कोणतं आपलं?
टाकली देशमुख, मानवत तालुका.
देशमुख टाकले. बरं, एकच आहे का आपलं हे?
हां, हो.
एकच जोड आहे. आपला नाव नंबर काय?
राजेश मधुकर कुरपे, राहणार टाकळी.
मो Mobile number?
त्र्याण्णव झिरो सात झिरो चार एकवीस पासष्ट.
हां, काय होईन कमी जास्त व्यवहारात आल्यावर.
हो.
याची एक पाच सांगितलं.
एक पाच सांगायचे का? दाताला झालेले आहेत का दोन्ही?
दाता आली नेमकी.
नेमके आलेले.
काय मारत गिरत नाहीत ना बाई?
काहीच नाही, गरीब आहेत एकदम चांगले, शेतकऱ्याला द्यायचे काम.
गरीब आहेत का? आपलं गाव मामा?
धार.
धारचे.
हो.
Mobile number?
सत्त्याण्णव सदुसष्ट बासष्ट झिरो वीस सात.
सत्त्याण्णव सदुसष्ट बासष्ट झिरो वीस सात. कमी जास्त होईन आल्यावर?
होईल ना, कमी जास्त होईल, देऊ गॅरंटी देऊ, काय अडचण नाही.
त्या पाहुण्यानं माहितले तो केवढ्याला माहितले काय माहीत नाही. कसे बाया दाताले? चार चार आहेत का? काय किमतीचे काय सांगायले याचे? एक चाळीस सांगायले का? तर बघा मित्रांनो, या जोडीचा सौदा चालू आहे.
तुला बोलवायचं नाही, आम्ही हेल्पाटा खायचा. तुम्ही आला नव्हता मामा, आम्ही आला नव्हता मामा.
तर दहापर्यंत मागणी होती मित्रांनो यांची. तर बघा हे बी त्यांचे मित्रांनो चार चार आहेत दाताला, किमतीला एक लाख पंचावन्न हजार सांगितलेत. व्यवहार आल्यावर काय कमी रमी होईल. यांचा थोड्यात राहिला मित्रांनो सौदा, बघून घ्या. नाव नंबर काय भाई तो?
हां, शहाण्णव सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी अकरा.
नाव नंबर? शहाण्णव सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी अकरा. खरं ध्यान. तर बघा मित्रांनो, हा देखील गोविंद भाऊचा जोड आहे मित्रांनो, बघू शकता. जांभळ्या कलरमध्ये, जांभळ्या भांड्या कलरमध्ये बघून घ्या. एक लाख वीस हजार सांगितलेत मित्रांनो, हे बघू शकता. याची कामाला गिमाला पूर्ण चालू आहेत. हे दात दाताला कसे आहेत भाई? तर बघा मित्रांनो, एक लाख दहा हजार किंमत सांगायले. दाताला कसे हो? चार चार आहे तेव्हा.
किती आणले दादा? हे दोनच आहेत का? कामाला चांगले.
हो, चांगले उपाटे आले.
नंबर आपला?
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंच्याऐंशी अठरा सत्तेचाळीस.
हां ठीक आहे. मारत गिरत नाही ना?
नाही नाही मार.
काय सांगायला याचे?
एक लाख चाळीस.
एक लाख चाळीस हजार. दाताला काही सहा सहा का चार चार आहेत?
सहा सहा
सहा सहा झाले का? तर बघा मित्रांनो, दाताला सहा सात आहेत बैल, जांभळ्या टिक्या कलरमध्ये. किमतीला एक लाख चाळीस हजार सांगायले. गा लिंबोडी. मारा गिरत नाहीत ना बाबा?
तुम्हाला एवढ्या लेकरांना धरून ओढून न्यायचे कामाला लावून दे.
बर, आपला मोबाईल नंबर पाठ आहे का तुमचा?
नाही, पोरात आहे पोरात.
बोराचा आहे का?
हां, आपण कोण्या गावचे?
बरं, बघू. सायळा सुने का?
सायळा असणे गाव.
तर बघा मित्रांनो, एकदम आकर्षक असे जो जोडी मित्रांनो, कपाळाला भाशिंगाला टिके येतं, पायाला एकदम निर्मळ आहेत मित्रांनो, बघू शकता. गाव लिंबवाडी.
शिरव खायला हे रात्रभर खाल्लेले. किती? एक पासष्ट. एक पासष्ट. एक पासष्ट.
कुठले तो?
कवठळी.
कवठळीचे का? दाताला कसे?
दाताला हे सहा आहे, ते आलाय दाती.
ते दाती आला आणि हे आहे का? ते गोरे आपलेच आहेत का पलीकडे?
नाही, पलीकडले दुसऱ्याचे.
हे
हे बी व्यापाऱ्याचे दुसरे.
बरं, आपण शेतकरी आहेत का?
हा.
बरं. कवठाळा का?
कवठळी.
कवठळी कुठे आहे?
परळी तालुका.
परळी तालुका. किंमत किती म्हणले याची?
एक लाख पासष्ट.
एक लाख पासष्ट. कामाला सगळ्या पुऱ्या चालू का?
चाललेले कशा?
चालेल. कशाला मारा गिरत नाही ना बाकी?
नाही, मारित नाही.
आपला नंबर काय आहे? Mobile number?
सत्त्याण्णव चौसष्ट बावीस एकोणनव्वद एकोणनव्वद.
सत्त्याण्णव चौसष्ट बावीस एकोणनव्वद एकोणनव्वद. काय सांगितले हो याचे?
एक लाख पंचेचाळीस हो.
एक पंचे. दाताला कसे हो?
दाताला आदत.
आदत आहेत का? कामाला चालू आहेत का?
कामाला लावून देऊ.
कुठले?
राणी सावरगाव.
तर बघा मित्रांनो, एकदम आकर्षक असा जोड आला बाजारामध्ये. काळे टिकीट कपाळाला. एक पंचेचाळीस सांगायले, दाताला आदत आहेत.
मोबाईल नंबर पाहिजे तुला.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी बावन्न पंचवीस चौऱ्याण्णव.
गाव आपलं कोणते?
पांगरी.
पांगरी का?
दादा दोन्ही सहा सहा.
आम्हाला
हा कामाला लावून. ओय दादा हे सहा सात आहे की. हा दादा सहा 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 कामाला लावून. किंमत एकवीस. हो हा काय देणार एकदम गरीब लेकरांना बाळा धराव. शिडी आज गेला पाहिजे, गिऱ्हाईक आज आला पाहिजे पहिला. होय हा हा त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस अठ्ठावीस शेहेचाळीस.
नाव नंबर, नाव नंबर. हा हा इकडे इकडे
हा हा ते आपले नाही
बांधा की तिकडे या.
सर. मीच मग गडी आहे का कोणी गडी नाही का ते सोडायला. सर हे हे सर सर नाही नाही लय गरीब आहे धरा. मायला भया सिंगच नाही त्याला घेऊ. खूप कोणतं कोणतं करा रे शेका सोडा का या इकडे.
शिंग नसलं तरी काय आला रे त्याला.
सोडा सोडा तोंड सोड्या पहिले मारीत नाही मग असं सोडायचे का? दोन दोन चार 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 हो मला माहित नाही जेवारे पूर्व चार सोऱ्या हो चार माहिती तुम्हाला त्याचे.